यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यवतमाळ येथे मतदाराच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाचे वाटप करून मतदानापासून वंचित ठेवल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाने शहर पोलिसात दिलेल्या तक्रारीत केला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यवतमाळ येथे मतदारांच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाचे वाटप करून मतदानापासून वंचित ठेवल्या जात असल्याचा धक्कादायक आरोप शिवसेना ठाकरे गटाने केला आहे. छोटी गुजरी परिसरामध्ये भाजपची काही मंडळी एका रजिस्टरवर मतदारांची नावे लिहित होती व त्या मतदारांच्या हाताच्या बोटाला शाई लावून त्यांना पैशाचे वाटप केले जात होते. विशिष्ट भागातील हे मतदान मतदान करू नये असा प्रकार सुरू होता. याबाबत तक्रार केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक विभागाच्या भरारी पथकासह त्या ठिकाणी छापा मारला तेव्हा भाजपची मंडळी त्या ठिकाणाहून पळून गेली. मात्र बोटाला लावल्या जात असलेली शाई, ब्रश आणि मतदारांच्या नावाचे रजिस्टर भरारी पथकाच्या हाती लागले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविण्याची कारवाई सुरू आहे.
चालू आहे आणि प्रशासनाचं काहीच नियंत्रण नाही. पोलीस नुसते जागोजागी चौकामध्ये नुसते काय शोभेचे वस्तू म्हणून आहे का? त्यांना दिसलं नाही का? आम्हाला कळून राहिलं, आम्हाला माहीत पडून राहिलं. पाटीपुऱ्यात हा प्रकार झाला. अजून एक मुस्लिम भागातल्या 3 ठिकाणी हा प्रकार झालेला आहे. पैसे देऊन समजा बोटाला डायरेक्ट शाई लावायचं म्हणजे दलित मुस्लिम समाजाचे मतं ही हे झालं गरीब लोकांना हे झाले नाही पाहिजे. गरीब दलित मुस्लिम समाजातील गरीब लोकांचं मतदानच नाही झालं पाहिजे. जे मतदान निश्चितपणे महाविकास आघाडीला पडणार होते, मतदान महाविकास आघाडीला पडू नये म्हणून हे षडयंत्र करून या सर्व लोकांचा पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. मी मागणी करणार आहे याच्यामध्ये की या राजश्री पाटील ह्या यांचे जे कार्यकर्ते आहेत यांच्यावर हे गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी करणार आहे.